वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभाराला कंटाळून अमरावती लगतच्या अंजनगाव बारीजवळच्या पारडी गावातील शेतकऱ्यांनी त्यांचे नेते प्रशांत जाधव यांच्या नेतृत्वामध्ये महावितरणचे चौधरी यांच्यासोबत चर्चा केली. विद्युत तक्रारींचे व त्या संदर्भातल्या निवारण करण्याचे प्रशांत जाधव यांनी मागणी केली. यावेळी रोशन जुमळे, सुरेश वाकोडे, दिनेश कुलरकर, संजय सदावर्ते, किशोर ढेपे, किशोर वाकोडे, निलेश महल्ले, श्रीकृष्ण भस्मे आदी उपस्थित होते. एकतर अस्मानी संकटाने शेतकरी पुरता हवालदिल झालेला आहे, त्यामध्ये सुलतानी संकटामुळे म्हणजेच दररोजच्या विजेच्या लपंडावामुळे शेतकरी पुरता हैराण झालेला आहे. तरी शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा करण्यात यावा या मागणीकरिता व दाब कमी येतो त्याकरिता तो दाब व्यवस्थित येण्याची मागणी करण्यात आली. Vidarbha news bureau, Amravati.